Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
परवा देशातील 18वी लोकसभेची जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या वेळेला इंडिया आघाडीकडून ज्या वेळेला आम्ही पूर्णपणे मँचेस्टर आघाडी व इंडिया आघाडीचे सर्व घटक आम्ही एकत्रित मिळून जे इचलकरंजी शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं मताधिक्य देण्यासाठी आम्ही सगळेजण राबलो. त्याच वेळेला राजकीय अस्तित्व आमचं कुठंतरी संपुष्टात आणावं, त्यासाठी राजकीय लोकांनी त्यांनी खात्याचा दुरुपयोग करून घेऊन आज आमच्यावर जे हद्दपार जे काढलेले आहे आणि आम्ही लोकांच्यापासून दूर राहण्यासाठी जे त्यांनी षडयंत्र रचलेलं आहे, आज त्यांना जरी यश आलेलं असेल तर नंतरच्या काळामध्ये आम्हाला आयुक्तालय आहे, आयुक्तालय पुणे पुणे आयुक्तालयाला आम्ही तिथं आमची दाद मागणार आहे. तिथं नसेल तर त्यावेळेला आम्हाला हायकोर्टामध्ये देखील जाता येते. पण लोकांच्या जी कामं आज आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून होत होती त्याच्यापासून आम्हाला दूर ठेवावं, लोकसंग्रह कमी व्हावा म्हणून त्यांनी राजकीय जो पाऊल उचललं आणि आम्हाला परत एकदा आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातून त्यांनी जर हद्दपार केलेलं असेल तर इथून पुढच्या काळात देखील संजय तेलनाडे फाउंडेशन, मीता तेलनाडे, सारिका तेलनाडे असू देत किंवा पूर्ण मँचेस्टर आघाडी व चंद्रकांत शेळके वगैरे पूर्णपणे ताकदीनिशी लोकांची कामं करण्यासाठी माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी राहून लोकांची सेवा 100% करणार आणि इथून पुढच्या काळात ही कामं अशाच पद्धतीनं फाउंडेशनची कायम चालू राहणार.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.